Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारकडनं चुकीच्या पद्धतीनं पक्ष फोडले, सरकार पाडले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यातही त्यांनी भ्रष्टाचार केलाय. या भ्रष्टाचारी सरकारला शिक्षा दिल्याशिवाय जनता शांत बसणार नाही. राज्यामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवरती येणार असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी दिला आहे. आमदार जयंत पाटील हे 27 सप्टेंबर रोजी राहुरी मतदारसंघामध्ये शिवस्वराज्य यात्रेसाठी आले तेव्हा त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे, मेहबूब शेख, सुनील गव्हाणे तसेच ॲडव्होकेट संदीप वरपे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, नितेश कराळे, माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे, सोनाली तनपुरे, रोहिदास कर्डिले तसेच बाबासाहेब भिटे, रघुनाथ झिने, इलियास शेख सर, सुनील लवांडे आदी प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी जयंत पाटील मनोगत व्यक्त करताना म्हणालेत की लोकसभा निवडणुकीमध्ये अहिल्यानगरच्या लोकांनी क्रांती केली आहे. धनशक्तीच्या विरोधात जाऊन एका सामान्य कुटुंबामधील माणसाला निवडून दिलं. 5 वर्षांपूर्वी प्राजक्त तनपुरे यांना पहिल्याच टर्ममध्ये संधी मिळाली आणि त्या संधीचा उपयोग त्यांनी जनतेच्या कल्याणासाठी केलाय. आपली मतं कशी फोडली जातील याचे प्रयत्न मुंबई आणि दिल्लीमध्ये बसलेली लोकं करत आहेत. कोणी कितीही प्रयत्न केले तरी तुम्हाला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे भक्कमपणे उभं राहायचंय. प्राजक्त तनपुरे यांना भक्कम अशी साथ द्यायची आहे. शरद पवार यांचा झंझावत दौरा दसऱ्याच्या मुहूर्तावरती महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. आपण सर्व मिळून महाराष्ट्रामध्ये शिवस्वराज्य आणूयात असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. तर खासदार अमोल कोल्हे म्हणालेत की पक्षाच्या वतीनं जी शिवस्वराज्य यात्रा पाहतोय ते मी या यात्रेस न येता प्राजक्तदादा तनपुरे यांच्या विजयी यात्रेस आल्याचं मला जाणवत होतं. जे प्राजक्त तनपुरे 23,000 मतांनी विजयी झाले ते आता कमीत कमी 50,000 मतांनी विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ते शरद पवार यांना सोडून गेले त्या गद्दारांना राज्याच्या राजकारणात थारा नाही, कारण त्यांनी 50 खोके घेऊन ईडी सीबीआयला घाबरून पक्षांतर केलं, पण तुमचा आमदार कोणत्याही दबावाला घाबरला नाही असं कोल्हे यांनी म्हटलंय.
यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे म्हणालेत की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं काढलेली शिवस्वराज्य यात्रा राहुरी इथे पोहोचली. या यात्रेच्या माध्यमामधनं रयतेच्या कल्याणाचा विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यात येत आहे. 5 वर्षांपूर्वी राहुरी पाथर्डी नगरच्या जनतेनं माझ्यावरती विश्वास टाकला आणि मला प्रचंड बहुमतानं निवडून दिलं आणि विधानसभेत पाठवलं होतं. माझ्या पहिल्या टर्ममध्ये शरद पवारांनी माझ्यावरती राज्यमंत्रीपदाची मोठी जबाबदारी टाकली. त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी माझ्या मंत्रिपदाची 2.5 वर्ष अतिशय जबाबदारीनं काम केलंय. पिण्याच्या पाण्यासाठी विविध प्रादेशिक पाणीपुरवठा योजना आणल्या. विजेच्या क्षेत्रात भरपूर कामं केली. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकरी बांधवांना दिवसा वीज पुरवण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत, असं प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय. यावेळी खासदार निलेश लंके, मेहबूब शेख, सुनील गव्हाणे, पंडित कांबळे यांनी मार्गदर्शन केलं. दरम्यान सभेपूर्वी शहरामध्ये मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शिवस्वराज्य यात्रेमधील प्रमुख नेते जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, आमदार प्राजक्त तनपुरे यांनी जनतेला अभिवादन केलं. यावेळी हजारोंच्या संख्येनं महिला, पुरुष आणि तरुण या ठिकाणी उपस्थित होते.
की सामान्य माणसांची ताकद काय असते, म्हणून तुमचं सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन. लोकसभेच्या निवडणुका कशा झाल्या हे मी सांगून आपला वेळ घेणार नाही, पण त्या निवडणुकांमध्ये 400च्या पार जाणारा भारतीय जनता पक्ष तुमच्या सगळ्यांच्यामुळे 240 वर थांबला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचा फक्त 10 जागा उभा करून निवडणूक लढवणारा त्या पक्षाचे 8 खासदार निवडून आले, 9वा खासदार निसटत्या मतानं पराभूत झाला. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शरद पवार साहेबांच्या पक्षातले सगळे निघून गेले तरी महाराष्ट्रातला सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य जनता पवार साहेबांच्या मागे उभी राहिली. यातच शरद पवार साहेबांचं नेतृत्व किती श्रेष्ठ आहे हे सिद्ध होतं असं मला वाटतं.
महाराष्ट्राची निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर, जेमतेम 1.5-2 महिन्यावर आली असेल. देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात आले, पण देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात आलेत. माननीय गृहमंत्री अमितभाई शहा यांचं मी या व्यासपीठावरून मनापासून आभार मानतो. त्याला कारण कसं, माननीय गृहमंत्र्यांचा आभार यासाठी मानायचा आहे की माननीय गृहमंत्र्यांनी एवढ्या लवकर महाराष्ट्रात एंट्री मारून हे दाखवून दिलं का महाराष्ट्रातले दादा, भाई आणि भाऊ यांच्याच्यानं काय जुळना, म्हणून आता दिल्लीतल्या भाईला आल्या वाचून करमाना. आणि आल्या आल्या काय सांगितलं माननीय अमित भाई शहांनी? माननीय अमित भाई शहांचं भाषण बारकाईने ऐका बरं का. हे माननीय अमित भाई शहांचं भाषण जे आहे ते बारकाईने जर ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल. माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शहांनी सांगितलं की जर आपल्याला विजय मिळवायचा असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचे पक्ष फोडा.
म्हणजे काय, 80% समाजकार्य आणि 20% राजकारण करणारी ही सगळी मंडळी व्यासपीठावर. राज्यामध्ये पाहिलं असेल शेतकऱ्यांचा एक सुद्धा हिताचा निर्णय नाही. माझ्या शेतीमालाला बाजार नाही, दुधाची काय परिस्थिती आहे. तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीत फिरत असताना मी तुम्हाला शब्द दिलता, मी संसदेत गेल्यानंतर पहिला प्रश्न मांडेन तो म्हणजे माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या उत्पादनाच्या खर्चावर त्याचा बाजारभाव ठरला पाहिजे, असा कायदा झाला पाहिजे, अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी केली. दुसरं आंदोलन काय केलं आम्ही, कांद्याचं आंदोलन केलं. कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे, कांद्याला बाजार वाढला पाहिजे, ही आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. आणि नगरला आंदोलन सुद्धा केलं. ते आंदोलन मी जयंत पाटील साहेबांमुळे स्थगित केलं आणि त्यांना सांगितलंय, या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. पण त्यावेळेस सरकार आल्यानंतर पहिला माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर हमी भाव ठरला पाहिजे आणि कमीत कमी 40 रुपये लिटर दुधाला बाजार भाव मिळाला पाहिजे. ही त्या ठिकाणी आपण पहिला निर्णय घ्यायचा. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणारा आदरणीय पवार साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आपण सगळेजण. पवार साहेब कृषी मंत्री असताना एका वेळेस 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली, ते आदरणीय पवार साहेबांनी कर्जमाफी केली. त्या
पण आमचे लाडके दाजी या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना दिवसा वीज देण्याच्या संदर्भात आपण निश्चितपणे काहीतरी ठोस भूमिका घेतली पाहिजे. म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींचाही त्याला काय हे नाही. मी बऱ्याचदा विचार असतो बहिणींना काय पाहिजे, दाजी खुश पाहिजे का काय, तर बहिणी आमच्या दाजींचंच बोट दाखवतात. आमच्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये 2-4 प्रकल्प आम्ही त्यावेळेस घेतले होते. दुर्दैवानं खरं सरकार मध्येच गेलं नाही तर तिन्ही चारही प्रकल्प आज खरं पूर्ण होऊ शकले असते. एक प्रकल्प वरवंडी बाबुळगावचा झालाय, पण बाकीचे मात्र या सरकारच्या, महायुती सरकारच्या, भाजपच्या सरकारच्या याच्यामुळं अर्धवटच पडलेले आहेत. पण मात्र घाबरण्याचं काय कारण नाही, 1.5-2 महिन्यानंतर आपलं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.
आज सकाळी मी ब्राह्मणीला दहाव्याला गेलो होतो, नंतर वांबोरीला दहाव्याला गेलो होतो. वांबोरीला दहाव्याला गेल्यानंतर मी येता येता मला तिथल्या बस स्टॉपवर 2 ST बस उभ्या दिसल्या आणि बऱ्याचशा लहान लहान मुली शाळेचा ड्रेस घालून, लहान मुली म्हणजे 7वी 8वीतल्या मुली असतील, मुलं असतील, असा मोठा घोळका तिथं बघायला मिळाला ST स्टँडवर. मी सहज आमचे बिटे साहेब, बापना साहेब होते, किसनराव, सगळ्यांना म्हटलं रे बघू आपण काय चाललंय नेमकं जाऊन आत. तर बघितलं बस तर आहे, पण म्हटलं मुलं बाहेर का उभी आहेत, लहान लहान मुलं. तर 2 बस उभ्या होत्या, त्यातली एक बस चालूच होती, म्हणजे इंजिन चालू होतं. मग मी जवळ गेल्यावरती त्या बसवरती असं लाडकी बहीण वगैरे वगैरे असं लिहिलं. म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींना आज शिर्डीला काहीतरी कार्यक्रम होता, काही महिलांना सांगितलं तुम्ही जर आज तिथं कार्यक्रमाला आला नाही तर तुम्हाला योजना मिळणार नाही. सगळी सरकारी यंत्रणा, ग्रामसेवक, तलाठी त्या बस भरायला. अरे तुम्हाला योजना द्यायची तर मोकळ्या मनाने द्या ना. सकाळी 6 वाजल्यापासून आमच्या महिला त्या बसच्या तिथं उभ्या, काही काही बस रिकाम्या गेल्या, त्या विद्यार्थ्यांना सगळे बस नव्हत्या. शेवटी आम्ही तिथे सांगितलं, म्हटलं तर ते लाडकी बहीण योजना ठीक आहे, ज्यांना जायचं ते गेल्यात, आता 10 वाजलेत म्हटलं आता काय जाणार नाहीत म्हटलं. ती बस एक तर ती बंदच चालत होती, कारण ती धक्का मारायला लागतो बोलले.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.